नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे चोंढा धबधब्यावर. आमची सगळी मित्रमंडळी इथं आहे. याच्यामध्ये चिकन घेतलेलं आहे. आता विशाल दानी मस्तपैकी चिकन, गावठी गावठी माल, गावठी माल आणलेला आहे. इकडे सगळी पब्लिक जमलेली आहे. इकडे हातपाय.
नमस्कार मंडळी, कुकू लावतो.
कामाला गेलतो, त्याच्यामुळे काही जेवणाची व्हिडिओ बनवता आली नाही, पण जेवताना नक्की तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो.
जेवतानी भरपूर जेवतील.
मोबाईल पाण्यामध्ये भिजणार नाही त्याच्यासाठी आपण मस्तपैकी कव्हर घेतलेला आहे. यांचा एकाचा पण मोबाईल आपण घ्यायचा नाही. यांना यांना पांबला होता मोबाईल, सगळे कव्हर घ्यावं का?
माझा ओरिजिनल मोबाईल.
ओरिजिनल आहे. 8 वर्ष झाला तोच मोबाईल वापरतो.
आम्ही इकडं आणि कवर बिवर नाही, आपले पिशवी, कॅरी बॅग.
पिशवी घेऊन गेले सगळं.
50ची पिशवी.
50ची पिशवी.
पाच नाही, 5 रुपयाची पिशवी.
5 रुपयाची पिशवी.
50 पैशाची बोललो मी, 50 50ची नाही.
दोन किंग मास्टर जेवणाचे अध्यक्ष उपाध्यक्ष आले, लिंबू विंबू घेऊन आले.
आता फक्त काय करणी बिरणी करू नका.
करणी बिरणी करू नका.
अरे अमावस्या रात्रीला काले का साथीला तुम्ही लिंबा.
गावठी माल.
थंडीची आंघोळ करायची.
बटाटे टाकले, बटाटे.
हा असतो व्यक्ती. गौर से देखिए, इस शख्स को दो नंबर में आएगा, ये देखो.
त्यांना पाच पाच वाड्या काढून ठेवा सांगितला.
हा आता एवढा मटण खाणार आहे का तू? पोलीस भरतीला नुसता हगत हगत पळणार आहे.
आम्ही
धुवून घे, धुवून घे. हे आमच्या ट्रिपचे स्पॉन्सर.
बड़ा हरामी हो बेटा.
आजचे पार्टीचे आचारी सूरज वेखंडे कसं जेवण बनवलंय आणि बघायला लागेल नंतर, यांच्याकडे व्यवस्थित बघायला लागेल. आता आम्ही निघलेलो आहे, चलो. ते गेलेत पुढं, आता आम्ही राहिले माग.
आम्हाला इथे साहिल भेटलेला आहे आणि साहिलच्या गाडीचा पंक्चर आहे. ए बा, साहिल भेटलेला आहे आणि ही फुल सेट पण साहिल भेटलेला आहे. साहिल काय पाहिला उगा उजू. आमच्या दुकानामध्ये थांबलेले आहेत. चॉकलेट घेतलेलं आहे, फुकटचा घेतलाय, विकतचा घेतलाय.
उभा नको राहू, या उतरेल गाडीवरून.
आता आम्ही शेनवेमध्ये पोहोचलेलो आहेत. यांना लय उते पुढं जायचा आयुष्यात नाही कधी पुढे गेलं, गाडी घेऊन पुढे जातात ते नुसतं. आता थांबलं ते. धूम धूम. एवढं आश्रमातल्या पोरी चाललेल्या आहेत. यांच्या नजरा त्याच्यावर. खूप मोठी उतरायला लागली इथं. सांग्याच्या वाड्याला आता आम्ही पोहोचलेलो आहेत.
हे बोलतात रिक्षामधले चिकन संपवलाय. टायर वर टायर गोल फिरतो. डोलकामला थांबलेलो आहे आम्ही. कांदा न दुसरा काहीतरी लिंबू विंबू वगैरे घ्यायचे. लिंबू नाही घ्यायचे, कांदेच घ्यायचे. तिकडे मागे घेतलं आम्ही. आता आम्ही निघतो. पाऊस पण आलेला आहे. पुढे नुसता धुका धुका झालाय. आता इथे फोटोशूट चाललेला आहे यांचा. थंडा बिंडा पितात. इथून तुम्हाला पुढं व्हिडिओ क्वालिटी जरा कमी दिसणार आहे, कारण की आपण मोबाईलला कव्हर लावलेलं आहे. गँग काही फिरली.
बारीक बारीक धबधबे इथे मस्त पैकी दिसतात. पंग्या धबधबा राहिला खाली, आम्ही आलो वरती. हे बोल मुत्तू का मुत मुत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आम्ही धरणावर चाललो होतो, आम्ही चाललो आता परत खाली धबधब्यावर. परत खाली जायचा. धबधबा आलेला आहे मित्रांनो. धबधब्याच्या इथं पोचलोय आता. थोडा जेवू, तुम्हाला जेवता वेळेस दाखवू.
राणीच्या मामाचा बोलेल.
चला आता रिक्षा आमची चाललेली आहे. हे चाललं पायी वाटताय. अरे पायी का? ए ढकल तर चढेल का नाही काही माहित नाही. आमची जेवाची सुरुवात झालेली आहे. पला चेतन
आपला नाही ना भाई कॅमेरा टाकत.
बसलेले आहेत मस्त.
ए नितेऊ नितेऊ रस्ता तू घे ना.
जेवायला घेतलेलं आहे आम्ही आता. चिकन विथ चिकन, गावठी चिकन आणि इंग्लिश चिकन.
आणि भातामध्ये आहे पोपेटा.
चिकनची आता टेस्ट करतो आम्ही.
एकदाच घे ना. कापला नाही लिंबू, लिंबू कापायला घेतलं.
एक नंबर चिकन झालेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे.
आता आम्ही 5 वारा जेवणार आहे.
जेवण आम्ही जेवतो. मित्रांनो माझं जेवण झालं आहे, यांचा काही जेवण होय नाही. जेवतात तरी किती तुम्ही?
यो आहे लिंबू. याचा सगळा खेळ चालताय, सगळाच खेळ याच्यावर आहे.
तुम्ही आमच्यावर लिंबू निपलता.
याच्यावर सगळा खेळ आहे, सगळा.
इथे नाचायला लागलं, नाचा रे. ए, यांच्या अंगा माती फेक ना, माती फेक ना.
दोन झाला, आता आम्ही चाललोय धबधब्यावर आंघोळ धुण्यासाठी. बाबा मुस गर्दी आहे. आता आम्ही वरती चढतो. वरती चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आम्ही आंघोळ धुवून झालेले आहे. पोलीस आले, त्याच्यामुळे आम्ही काही ते शूटिंग नाही करू शकलो. आता आम्ही वरती धरणावर जाणार आहे.
तुला काय घेतलंय? लवकर निघ ना.
चला, रिक्षामध्ये आम्ही आता चाललेलो आहे धरण बघायला. ड्रायव्हर विचारलाय, काही सांगू शकत नाही. आज धरण बघू का नाही. मयूर भाऊ एक साईडला बसलाय, त्यामुळे एक साईडला लोड गेलाय.
मयूरचा कोणतरी पकडा.
आला रे आला मयूर, मयूर भाई आला. अपने शहर में मयूर काला. चढण चढवलेले मयूर भाऊ की, मयूर भाऊ की.
मेरा नाम है बुल्ला.
रिक्षा चढत नव्हती तर आम्ही बघा तिघं खाली उतरलोय. जबरदस्ती लोटून लोटून काढला आवाज आला.
ड्रायव्हर मयूर होता.
मागे इथून पायऱ्या आहेत बघा तुम्ही, किती मस्त दिसतंय इथे.
बघा काय स्पॉट.
मला वाटली बारीक चरण आहे, इथे तर लई मोठी चरण आहे. ते येतील ना, आम्ही तिथे पोचू वाटाय.
नको, आपण नाही जातो.
आमची हिंमत हरलेली आहे. आम्ही इथे कुठली थांबतो आता. आम्ही जीवाची तलमाल करीत आम्ही इथे कसं तरी पोचलोय. आला रे आला मैरो आला,
चढवाला.
चढण चढवाला.
मयूरची निप्पा.
चढवली भाईनी एकदाची.
कडक कडक.
कडक. आपण इथे पोहोचलेले आहे खाटघर जलविद्युत प्रकल्प. इथे यांचा फोटोशूट चालू आहे. इथं कलसुबाई शिखर पण तुम्हाला दिसेल. 10 किलोमीटर येतो ना आपल्या भुऱ्या आण. चला, जयेश पडेच्या ओळखीने आम्हाला चोर वाट्याने आतमध्ये जायला भेटतंय. जर भेटलो तर डायरेक्ट जेल, नाहीतर बेल. येरवाडा जेल. चोरवाट त्यांनी दाखवलेली आम्हाला.
मागा चल, ते वावणी खराब आहे.
पाणी गेला उल्लू.
आता चल ना रे.
अरे लवडे थांब ना, सिस्टम होते या.
आम्ही पोचलेलो आहेत जयेश पडेच्या कृपेने. मस्तपैकी खूप एक नंबर इथून दिसतोय.
माझ्याकडे कर नाही.
आमचा शार्प शूटर मन्या सुर्वे, 12 नंबर आलीचा मन्या सुर्वे, नारायणगावचा. जयेश भाऊच्या मदतीने आम्ही डॅम बघितला.
हो, बरोबर आहे. धन्यवाद.
असं आम्ही पुढे जातो. आता आम्ही घरी चाललेलो आहेत. आपला व्लॉग इथेच एंड होतोय आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.